नमस्कार, मी Vinod Rathod, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ज्या काही महानगरपालिका आहे त्यांची जाहिरात ही येणार आहे, हे आधीही मी तुम्हाला सांगितलेलं होतं. त्यामध्ये आपण जर विचार केला तर बीएमसीची जाहिरात आलेली आहे, विद्यार्थ्यांचं सिलेक्शन पण झालेलं आहे. त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, त्यांची परीक्षा अजून बाकी आहे. आणि आता सगळ्यात मोठी जी जाहिरात आलेली आहे ती म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात. जवळपास चारशे नव्वद पदांची ही जाहिरात आहे. याच्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकलचे अनेक पद आहे. एकवीस पदांची ही चारशे नव्वद पदांची आणि एकवीस वेगवेगळ्या पोस्टची जाहिरात ही आलेली आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका. तर मित्रांनो, ही जी काही परीक्षा आहे टी सी एस मार्फत परीक्षा ही घेतली जाणार आहे आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेखी परीक्षा नंतर तुमचं डायरेक्ट सिलेक्शन आहे. गट क आणि ड अशा वेगवेगळ्या पदांची ही जाहिरात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ह्या जाहिरातीविषयी सविस्तर चर्चा करायची आहे आणि चर्चा सविस्तर झाल्यानंतर, व्हिडिओ सविस्तर बघितल्यानंतर तुम्ही अर्ज करू शकता, कारण की आजपासून अर्जाला सुरुवात झालेली आहे. आता ही जी जाहिरात आहे आणि याचा जो सिलेबस आहे याची दोन जी सविस्तर पीडीएफ आहे ती पीडीएफ आपण आपल्या Telegram चॅनलला अपलोड केलेली आहे, तिथून तुम्ही झेरॉक्स काढून व्यवस्थित आणखी वाचू शकता. आज आपल्याला जी चर्चा करायची आहे महत्वाच्या मुद्द्यांवरती चर्चाही करायची आहे आणि त्यातल्या तर तुमच्यासाठी खुशखबर आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर स्पेशल बॅच राबवणारे लोक फार कमी आहे, नाही असं म्हटलं तरी चालेल. रेकॉर्डिंग लेक्चर तुम्हाला भरपूर देतील, पण आपण तसं करणार नाही. आपण तुमच्यासाठी स्पेशल टेक्निकल आणि नॉन टेक्निकल पदांची बॅच सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण टेक्निकल पण घेणार आणि नॉन टेक्निकल पण घेणार. ते सोबतच सगळ्या महत्वाच्या नॉन टेक्निकल आणि टेक्निकल सगळ्या महत्वाच्या नोट्स सोबत टेस्ट पेपर तुम्हाला आपण देणार आहे. याचा बेनिफिट तुम्हाला प्रचंड होईल आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका तसेच नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तुम्हाला सरकारी नोकरी मिळण्यासाठी मदत होईल, यात काही एक शंका नाही. आता वेळ वाया न घालवता आपण या ठिकाणी बघूया की कशा प्रकारची जाहिरात आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला मी हेही दाखवणार एकवीस पदांपैकी कोणत्या कोणत्या पदांविषयी आपण या ठिकाणी तुम्हाला कोचिंग देणार आहे आणि त्यांची तयारी तुमची करून घेणार आहे, त्यानुसार तुम्ही संपर्क साधू शकता. कल्याण डोंबिवली महानगरपालिका गट क व गट ड चारशे नव्वद पदांची ही जाहिरात आहे. आजपासून अर्जाला सुरुवात झालेली आहे. तीन जुलै पर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात, रात्री बारा वाजेपर्यंत. या ठिकाणी बघा, तुम्ही बघू शकता एक नंबर पासून ते एकूण एकवीस नंबर पर्यंत पद आहे, एवढ्या पदांची ही जाहिरात आहे. आता हे जे पद आहे त्यांच्यापैकी कोणत्या कोणत्या पदांची आपण डिटेलमध्ये तयारी करून घेणार, तुम्ही त्या पदांना अर्ज केला असेल तरच संपर्क करा Class लावण्यासाठी, अन्यथा संपर्क करू नका. किंवा तुम्हाला वाटत असेल की बाकीचे सगळे पद आहे, सगळ्या पदांसाठी नॉन टेक्निकल आहे, म्हणजे काय मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता, मग फक्त तुम्हाला ते पाहिजे असेल तर त्याच्यासाठीही तुम्ही संपर्क करू शकता. परंतु मी जे पद तुम्हाला सांगणार आहे त्यांचा आपण टेक्निकल नॉन टेक्निकल संपूर्ण या ठिकाणी कोचिंग घेणार आहोत. त्यामध्ये बघा नंबर दोन आणि चार पद नंबर दोन औषध निर्माता आणि चार स्टाफ नर्स. यांचं टेक्निकल नॉन टेक्निकलचं डिटेलमध्ये आपण तुमचे सगळे लेक्चर घेणार आहोत, नोट्स प्लस टेस्ट पेपर. नंतर नऊ नंबर आणि तेरा नंबर. नऊ नंबर बघा, लेखा वरिष्ठ लिपिक आणि तेरा नंबरचं पद तुम्हाला दाखवतो. याचे एकूण सहा पद आहे आणि तेरा नंबरचे कोणते पद आहे ते दाखवतो. तेरा नंबर आहे इथे अग्निशामक सेवा आणि चौदा नंबर आहे अग्निशामक सेवा. या ठिकाणी हे फायरमन आहे आणि ड्रायव्हर कम ऑपरेटर आहे. यांच्यासाठी फिजिकलचा क्रायटेरिया आहे, हे लक्षात ठेवा. लेखी परीक्षा आणि फिजिकलचा यांच्यासाठी क्रायटेरिया आहे. यांचीही डिटेलमध्ये तयारी आपण करून घेणार. एकोणीस नंबरचं जे पद आहे प्रशासकीय सेवा लिपिक टंकलेखन, एकशे सोळा पदांची इथे जाहिरात आहे, मोठे पद आहे. याचे डिटेलमध्ये तुम्हाला सगळं संपूर्ण शिकवलं जाईल. वीस आणि एकवीस नंबर लेखा सेवा, लेखा लिपिक आणि निमवैद्यकीय सेवा म्हणजे आया फिमेल अटेंडंट. तर एवढे जे पद आहे यांचे आपण टेक्निकल नॉन टेक्निकल संपूर्ण सिलेबस हा काय करणार आहोत, कव्हर तुमचा करणार आहोत. ज्यांना कोणाला क्लासेस जॉईन करायचे आहे, Online आहे, सायंकाळी लाईव्ह लेक्चर असतात, ते जर तुम्ही बघितले नाही रेकॉर्डिंग लेक्चर बघू शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संपर्क क्रमांक आहे, त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस ही सांगितली जाईल. आता बघा मित्रांनो, तुम्हाला तर दाखवलं किती पदांची जाहिरात आहे, अर्ज करण्याची मुदत वगैरे. या ठिकाणी कशा कसे पद आहे ते डिवाइड केलेले आहे. याची जाहिरात Telegram आहे, सविस्तर तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. पुढचे काही महत्वाचे मुद्दे त्याच्यावरती आपण चर्चा या ठिकाणी करू. टी सी एस Online परीक्षा घेणार आहे, सीबीटी बेस एक्झाम आहे आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन डायरेक्ट केलं जाणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये तुमचं सिलेक्शन होईल, सरकारी नोकरी शेवटी तुम्हाला मिळेल. त्यासाठी व्यवस्थित अभ्यास करणं आवश्यक आहे, त्याशिवाय तुम्हाला नोकरी मिळणार नाही. कॉम्पिटिशन माहिती आहे, प्रचंड विद्यार्थी हे अर्ज करतात. इथे बघू आपण, ही जी फी आहे टी सी एस कंपनीची फी, ती म्हणजे हजार रुपये ओपनसाठी आहे आणि नऊशे रुपये कॅटेगरीसाठी आहे. जे माजी सैनिक आहे आणि दिव्यांग आहे त्यांना ही फी जी काय आहे संपूर्ण माफ आहे. म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन आणि दिव्यांगांसाठी मोठी संधी आहे. त्यातल्या त्यात तुम्ही एकदा फी भरल्यानंतर नॉन रिफंडेबल आहे, पुन्हा मागायचे नाही. एखाद्या ठिकाणी Class जॉईन केल्यानंतर तुम्ही कसं भांडण करतात की फी परत द्या, फी परत द्या, इथे तसं करता तुम्हाला येणार नाही आणि इथे तुम्ही करत पण नाही तसं. पुढे बघूया आपण काही महत्वाचं एज वगैरे असेल ते एज बघू. सगळ्या ठिकाणी एज एक ठरलेला असतं सगळ्या ठिकाणी. हे बघा, किमान वयोमर्यादा हे ठरलेला क्रायटेरिया आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्ही विचार केला तर हा क्रायटेरिया काय आहे, ठरलेला क्रायटेरिया आहे. तो म्हणजे अठरा पासून सुरुवात असते कमीत कमी, त्यानंतर ओपनसाठी अडोतीस, कॅटेगरीसाठी त्रेचाळीस, दिव्यांग आणि माजी सैनिकांसाठी प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यांच्यासाठी किती पंचेचाळीस. म्हणजे अडोतीस त्रेचाळीस आणि पंचेचाळीस हे एज या ठिकाणी लक्षात तुम्ही ठेवायचं आहे, त्यानुसार तुम्ही अर्ज करू शकता. पुढे बघू आपण काही महत्वाचे मुद्दे असतील त्या मुद्द्यांवर आपण चर्चा करूया. हे बाकी जे काही आहे पाहिजे तेवढे महत्वाचे मुद्दे नाही, त्यांच्यावरती चर्चा करून तथ्य नाही. बाकी याचा जो सिलेबस आहे ते जे सिलेबस ची पीडीएफ जी आहे ती पीडीएफ मी ऑलरेडी Telegram पाठवलेली आहे, व्यवस्थित वाचून घ्या. तुम्ही कोणत्या कोणत्या पदासाठी अर्ज केलेला आहे तो तो सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. परंतु सगळ्या पदांसाठी मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे सगळ्या पदांसाठी कंपल्सरी आहे. आणि त्यानंतर काय आहे आता हे बघा, हे जे आहे कर्तव्य, जबाबदारी, अपेक्षित शारीरिक क्षमता आणि पात्रता यांचे जे फुल फॉर्म वगैरे आहे, जसं की औषध निर्माता असेल, स्टाफ नर्स असेल, सगळं डिटेलमध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. इथे बघा सगळं दिलेलं आहे, व्यवस्थित तुम्ही रिलॅक्समध्ये वाचू शकता. तुम्हाला ज्या पदासंबंधी अर्ज करायचा आहे त्या पदाविषयी तुम्ही ते व्यवस्थित वाचू शकतात. बाकी नाही वाचलं तरी चालेल. पुढचे काही महत्वाचे मुद्दे असेल ते आपण बघूया. नॉर्मलायझेशन पद्धत असते ही, तुम्ही बघितलं होतं तलाठीमध्ये काही विद्यार्थ्यांना दोनशे चार मार्क आलेले होते दोनशे पैकी, ते नॉर्मलायझेशन पद्धत होती. आणि मेरिट जास्त येतं, जवळपास दोनशे पैकी दोन शंभर प्रश्न जे आहे आणि दोनशे मार्क, तर बऱ्यापैकी नव्वद पेक्षा जास्त प्रश्न तुम्हाला बरोबर येणं गरजेचं आहे, म्हणजे शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होईल. ज्या ठिकाणी पदांची संख्या कमी आहे त्या ठिकाणी विद्यार्थी अर्ज करण्याची संख्या पण कमी असते. हे जे आहे ते अग्निशामक यांच्यासाठी शारीरिक चाचणी आहे, शंभर गुणांची शारीरिक चाचणी आहे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी म्हणजे मुलींसाठी आहे शंभर गुणांची शारीरिक चाचणी म्हणजेच फिजिकल. तर हेही तुम्ही इथे बघू शकता काय काय आहे, धावणे वगैरे कोणते कोणते आहे तेही या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीची ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, सुवर्ण संधी आहे. आता ह्याचा जरी तुम्ही अभ्यास केला तरी महाराष्ट्रातील कोणत्याही महानगरपालिकेचा अभ्यास हा जवळपास सारखाच असतो. त्यासाठी एकदा जर तुम्ही Online बॅच जॉईन केली तर सगळ्या परीक्षांसाठी तुम्हाला ते काम येणार आहे. तुमच्यासाठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्तेचे भरपूर क्लासेस सापडतील, परंतु जे टेक्निकल आहे त्याचे क्लासेस सापडणार नाही. त्यामुळे तुम्हाला सगळे लाईव्ह लेक्चर चांगल्या पद्धतीने घेतले जातील टेक्निकलचे, सोबत सगळे महत्वाचे नोट्स आणि टेस्ट पेपर तुम्हाला मिळेल. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना व्हिडिओ शेअर करा आणि बॅच जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, लगेच कॉन्टॅक्ट करा. आणि नवी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आणि महाराष्ट्रातील कोणत्याही महानगरपालिकेमध्ये सरकारी नोकरी मिळवण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण करा. All the best, thank you, धन्यवाद.